Hello guys, welcome back to my channel. आणि खूप दिवसानंतर आम्ही आज परत व्लॉग शूट करतोय. आणि आज आहे काय रिया? आज आहे रियाचा बर्थडे. वा, बट पण छोटासा सेलिब्रेशन असणार आहे. हं? कुठे जा, दूध आणायचंय, दूध आणायचंय. आणि गाईज गाईज आता रिया स्कूलमध्ये जाऊन आलेली आहे ना रिया? मग स्कूलमध्ये काय, कशी गेली होती तयारी? गाईज, सकाळी तिने म्हणजे तयारी केली, पण ना मीच व्हिडिओ करायला विसरले. हा, हे बघा, दाखव. हा, रियाला छत्री घेतले. आणि गाईज, आता रिया म्हणजे स्कूलमधून आले ना, इथेच सगळं काढून ठेवले, कारण तिची बॅग आहे ना पूर्ण भिजली होती. सो आता रिक्षावाला पण तो दुसऱ्या साईडला सोडायला लागले, त्याच्यासाठी ती पूर्ण भिजून आली होती. आणि गाईज, आता रियाचा आज बर्थडे सेलिब्रेशन करायचं आहे. रियाला स्कूलमध्ये पाठवलेलं आज आणि चॉकलेट वगैरे सगळ्यांना पाठवले. ते बोलले, तिला बोलले सगळ्यांना दे. पहिल्यांदा दिले, म्हणजे पहिलं होते तेव्हा तिने दिले नव्हते कोणालाच. सो आत्ताच तिने दुसरीला गेल्यावर तिने चॉकलेट वाटलेत. आणि गाईज, आम्ही म्हणजे घरात केक बनवलाय, कारण तुम्हाला तर जे ब्लॉग बघत असेल त्यांना माहिती आहे, आम्हाला घरचाच केक जास्त आवडतो. पण तरी पण हा हे बोलले की छोटासा केक आपण आणूया बाहेरचा. आणि सो हे बघा, रेडी होतो आहे आपला केक. रेडी होतो म्हणजे झालेलाच आहे, फक्त थोडा त्याला त्या ह्याच्यातून काढायचं आहे. आणि मी इथं ड्रेस ठेवला आहे इस्त्रीसाठी. आता मी माझी माझी कामं वगैरे आवरून झाले, लादी वगैरे पुसून घेतली मी, सगळं आवरून झाले. आता फक्त जेवण करायचं आहे आणि कपडे चेंज करायचे आहे. तर विचार करतो काय जेवण बनवायचं. हॅलो गाईज, आणि आत्ता वाजलेत रात्रीचे 8 आणि माझं वरण आणि भात मी झालेलं आहे माझं बनवून. फक्त आता पनीरची भाजी घेतली मी बनवायला, म्हणजे यूट्यूबला बघून. <laughs> तशी मला तर पनीरची भाजी तशी येत नाही, म्हणून मी यूट्यूबला बनवून इझी सोपी रेसिपी आहे ती बघून आणि बनवणार आहे. सो माझा मी पटापट काम करून घेते. आणि रिया पण तिथे तयारी करते आणि बघा आरोही पण आलेली आहे. तू लिपस्टिक का लावली? मी लावली असती ना. तिला बोलली फक्त पावडर लावते, लिपस्टिक पण लावून बसली. एवढी डार्क, एवढी डार्क लावले. ते मी करेन, मी करेन नंतर थोडा वेळात. पण तिथपर्यंत तू खेळून घे, मी तिथपर्यंत भाजी बनवली का लगेच मी येते. चला गाईज, मी पटापट भाजी बनवून घेते आता. आणि गाईज, इथे हॅपी बर्थडेचा पोस्टर लावायला लावले. आणि गाईज, माझी तयारी झालेली आहे. बर्थडे गर्ल इकडे आहे. आणि बघा कसे कामं करतात बघा जरा. आजच्या दिवशी किती कामं करायला लागली पोरं, बघितलं? हॅलो करा, हॅलो. ही बर्थडे गर्ल. आणि गाईज, इथे बघा, हे पोस्टर लावतात हॅपी बर्थडेचा.
मागे बघा, मी आहे ते. <laughs> मागे पण बघत नाही, काय नाही चालत मागे मागे. आणि यांचा काय खेळ चालू आहे हा? आणि गाईज, माझं जेवण पण झालेलं आहे बनवून आणि तुम्हाला मी दाखवेन पनीरची भाजी मी कशी बनवली, कशी बनवली म्हणजे रेसिपी नाही टाकलेली मी, फक्त मी तुम्हाला दाखवेन की कशी झाली, कारण मी पण फर्स्ट टाइम केली ती भाजी.
ए थांब माझ्या.
बोला, काय बोलायचं आहे का? हा बोला, काय बोलायचं आहे?
अन्नाचं गिफ्ट येतंय.
यांचे गिफ्ट इकडे पण आहे.
बघायचं नाही आमचं.
आणि गाईज, फक्त आपल्या घरातल्या घरातच करायला लावलंय. आणि बघा, बर्थडे का नुसती नाचते आज, एवढी नाचते की काय सांगू. हे बघा. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघा. चला गाईज, आता मी थोड्या वेळात तुम्हाला भेटते.
पंखा.
आपली मुलगी किती वर्षाची झाली?
11:30.
काय पण ना, एवढी मोठी नाही झाली गाईज, काय पण भटकतात हे.
किती?
सात कंप्लीट झाले ना?
नाही, पाच.
7 कंप्लीट झाले, आता 8 वा लागलेला आहे. 8 कंप्लीट नाही झाले, 7 कंप्लीट झाले, 7 कंप्लीट झालंय.
6, 7.
मग 8 लागलाय ना तुला. आणि ते बसलेत आता आम्ही वाट बघत आणि वाजलेत रात्रीचे 9.
हे टेबल आण, टेबल.
हे बघा, 9 वाजले
टेबल.
टेबलला खुर्ची ठेवून दे.
आता ना गाईज, आता इथं पटापट ना हे काय, हे काय?
टेबल खुर्ची.
दोन टेबल आण, दोन.
दोन दोन केक राहतील का?
दोन टेबल आण ना.
वरती घ्या ना कॅमेरा. दोन दोन राहतील का?
दोन टेबल, दोन.
अहो, तू टिपवाय वरती तिथे सोफ्यावर बसू दे ना.
हा, मग टिपवा घ्या ना. मग हे कशाला लावलं इथं? सोप्यावर बघा, हे कशाला लावलं इथं?
देवा देवा. मग तिथे नाही लागणार तिथे.
कुठं? इथं नाही जागा लावायला, हे इथं अडकवायला आहे.
ते चिकन पट्टी लावा ना एक एक. जाऊ दे, मग तो टिपवायच इकडे घ्यायला लागेल आपल्याला.
दे, हे टेबल नको घेऊ, तो टिपवा घे.
हे नेऊन ठेव, हे नेऊन ठेव.
ही छोटी खुर्ची पण ठेव.
दीदी, हे काय?
ए, हे पण तिथे ठेव.
रियाचा आजचा दिवस आहे म्हणून रियाला ओरडत नाही.
ते तिथे नाही, तिथे नाही. ए, ते तिथे नाही, किचन मध्ये.
किचन मध्ये नाही. रियाचा आजचा दिवस आहे म्हणून. इकडे बघ, इकडे बघ, म्हणून तुला मी ओरडत नाही.
हे काय?
नाही ओरडायला कधी.
ए, हे कोणाचे आहेत कंपार्टमेंट?
आणि हा बघा, एक मेंबर आलेला आहे. हॅलो. आले आले पहिला मोबाईल बघत बसते. इकडे एक मेंबर आहे, इकडे एक आहे, इकडे एक आहे, इकडे एक आहे.
तुम्ही काय नाश्ता पण दिला नाही.
नाश्ता बिस्ता काय नाही.
आणि नाश्ता बिष्टा केक बिक कापल्यावर तसा भेटणार नाही.
आम्ही फक्त केक वाटणार त्याला.
लगेच गेला बिला मग पाहुणा ये नवीन गावातला.
काय ते बोलत पण नाही, काय बोलत पण नाही, काय पार्टी पण नाही, काय नाही.
ती बिझी बिझी झाली ती.
पार्टी जाम खाऊन मोकल्या होत्या.
ही संगीतची.
हा, ठीक आहे. आणि
आणि याची मनूची.
तेव्हा काय म्हणला,
ब्लॅक फॉरेस्ट आणला का काय?
माझा तो उलटा खोकला उपटला.
थोडं सहन कर.
काय पडलं?
मी काय आलं माहिती का, असं घसा घसा आहे ना, घसा घसा निसा असा खवखव.
रिया, चला घ्या.
थांबा ये.
चल घ्या. या.
बर्थडे करायला तर त्यांनी टाकलं बघ. घराच्याने टाकून का फायदा आहे?
आरती केली, मी पण आरती करतो, आरती
हा? ये ना मग करा आरती.
ती आरती बघ घेतली.
मन्नू पाहिजे, मन्नू पाहिजे. काय का एवढा मोठा लावला
आणि मनू कोण आहे?
एवढं उडलं?
मनू कोण? मनू.
मनू.
ही मनू, ही आज्ञा.
मनू कोण? कोणती पोरगी?
मनोजची.
तो रिक्षावाला चालतो तो मनोज.
मनोज
मनोज.
वाळण त्याचा भाव काय तो?
हा, समजलं समजलं. अरे हा, त्याचा होता.
तो बघायचा आहे तो. त्याचा भाव.
त्याची पोरगी आहे.
हा.
ऑनली पण चालतो ना तो?
येतो तो, बोलतो निघालाय.
पहिले तिकडे राहिला नाही का?
500 रुपये लागतील, 18 झाले.
दादा ये इथं. सोनू, ऐ, मी यांना दिलीच नाही. सोनू, इथं उभा राहा.
कोणती कोणती गाडी बंद झाली?
मलाच कॅमेरा पकडायला लागल. सगळे रेडी झाले, आम्ही त्याची वाट बघतोय तिकडे. यो मामा एवढा लवकर आलाय.
हे घ्या, बोला.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Riya, happy birthday to you.
चला, संपला त्या पण.
घ्या ना आई, आई घ्या.
एक तुकडा काढ आणि चौकीना घाल.
युट्यूब बघ.
तो काय चालू आपलं?
जाम असतं.
भाकरी आहे.
सोनू घे.
त्याला खायचं काय होतं?
हा?
काय काय खायचं त्याला?
सगळं खायचं आहे, फक्त बटाटा नाही.
बटाटा नाही खायचं.
आता हा खाल्ला ना, आता हा खा.
ते बनवलं होतं.
बटाटा नाही खायचा.
शेंगदाणा, बटाटा, खोबरा, नारळ पाणी नाही.
लय त्रास. त्याला पालन करायचंच आहे.
ट्रान्सपोर्ट.
नाही पालन केला ना तर त्याला त्रास होतो.
रियाला बोलव.
आता तरी बरं झालाय.
सगळ्यांना थांबू दे.
ते मऊ योग्य ते.
या.
पाच, पाच, खाली.
अरे मला वाटतं चान्सच नाही आज केक बनवायला. काय ग? हो कॅमेरा आहे माझा.
असं पण आहे काय?
सगळं सिस्टमॅटिक आहे.
म्हणजे काम आहे बाबा.
तू झोपलेलो मी.
घे बाजू.
यांनी प्रशांत मी बर्थडे आठवण होती ना. हो आलो. झाला येऊ
घ्या आता
येऊ येऊ का?
ये ना दे.
पहिले तर केक तर भरू दे बाबा ह्याला.
मग
माझ्या त्याचा फोटो येऊ दे.
चाकू कुठे आहे?
त्याचं चालूच आहे.
अरे मला नाही आलं तर चालेल. ये बाबा एवढा मोठा तो.
बाबा एवढा मोठा.
अरे जा मोठा कुठे? ये ये ते काय पुस्तक दे ना.
काय पाहिजे?
हात पुस्तक दे ना. ये thank you तर बोल.
तूच आधी बोलतो तर तिला बोला चान्स देशील का?
योग्य आहे का गोष्टी?
हे बघ आज्ञाचा पण गिफ्ट आलाय. आज्ञा
आज्ञा दिसू दे इकडे बघ, अशी इकडे समोर.
जाम मोठा गिफ्ट आहे.
हा असा दोन हातान दे. हा घे का.
ठेव. हा घे,
आदमी भारी बनवले.
असू दे दे. पुस हात पुस.
पिशवी पाहिजे, पिशवी घेत आहे ठेवायची असेल तर.
आज्ञाने बनवायला किती दिवस लावले का? किती दिवस लावले बनवायला?
काय मामा ग्रीटिंग कार्ड आहे.
ती कुठे गेली? ती पण
मेसेज लिहिलाय तिने.
हे बघ म्हणून पण मनूकडे बघ.
वाव,
म्हणून
म्हणून पण काय
घे घे.
समोर आहे ना, समोर
म्हणू ह्या साईडला, ह्या साईडला.
Thank you बोल.
ए म्हणू, अरे तू मागून दिसते. या साईडला इथे उभी राहा.
तिकडे
रिया जाम असतं पण काय काय
हा आता दे कॅडबरी दे हातात.
जाऊ दे बाबा, आता कॅडबरी आहे.
हा
असं का मावशी
हा बस. ए जा जा केक दे त्यांना पहिला.
हे बघ. हा
यांनी काय बाबा पैसे.
हा, थांब.
आम्हाला लय मोठी नोट टाकलेली दिसतं. ठीक आहे मोठा बनवले.
होय, लगेच संपल तो. ओके.
हो थंडा नाही आणला का रे? दीदी होती ना व्हिडिओ कॉल.
हा
असू दे.
अरे थंडीमध्ये थंडा काय पिते?
अरे या पाहुणा
ना केक वरती चांगला नाही लागत थंडा.
ए थंडा पाहिजे का तुम्हाला?
बघितला.
हा असं विचारतो आम्ही, थंडा पाहिजे.
अरे आम्हाला बोलत
भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो.
बोलत नाही, थंडा नाही.
एक तो आधीच त्या तापातून आलाय, त्याला खोकला अजून व्हायचा.
तापातून नाही आला, खोकला आला. रिया आम्हाला केक भरवायच्या पाठीमागं तू अख्खा खायला गेलं काय?
असते जा पडशील. असते असते चाल. लादी.
बाबा आम्ही लावत नाही.
गोड झाला रे.
झोपरा हर्षा.
बस इथं. मनूला दे दीदी. आणि गाईज, ही बघा, ही बनवले मी भाजी. तसा वास तर एक नंबर येतोय. आता टेस्टला बघायला लागेल.
असं नाही, असा.
हॅलो गाईज, आणि आमचा birthday celebration झालेलं आहे. हे बघा, रिया, यारोही आणि मस्त डोकं दाबायला लावलं. तर सगळं आमचं सेलिब्रेशन झालं आहे, सगळं आवरून पण झालं आहे. सगळेजण गेले, भाऊ पण गेला आणि तो त्यांचा मित्र आला होता, तो पण गेलेला आहे. आणि कसं होतं दीदी बड्डे तुझं सेलिब्रेशन कसं वाटलं तुला? तुझ्या मैत्रिणींनी तुला काय काय दिलं सांग.
हा, किटकॅट.
चल घे घे घे.
आणि ना तिन्ही पण छोटी किटकॅट.
एक म्हणजे मेसेज लिहिलाय, म्हणजे काय बोलतात, ग्रीटिंग कार्ड असतो ते. सो तो मी तुम्हाला दाखवते. मी रियाची बेस्ट फ्रेंड आहे ती. आता बघूया, तुम्हाला मी दाखवते मी काय काय लिहिलंय. हे बघा, हे बघा
ही आहे रिअल. ही किटकॅट.
वाव, एवढ्या कॅडबरी आले आहेत. आणि आता खाऊन खाऊन दात किडून टाका हा का.
काय?
हा? आधीच किडलेले. आणि गाईज, एवढा सगळा मी तर केकच नाही खाल्ला वाटतं.
हल्ला.
<laughs> काय बोलली तू?
हल्ला.
स्वतःनी खाल्ला ते ना सांगा ना का मी खाल्ला. या काय करतात माहितीये का? हा, काय करतात सांगू का? सांगू? हा? इथून जातात, इथं थोडासा असं दाबतात आणि परत इथे फ्रीज बघायला जातात, लगेच फ्रीजमधून तुकडा काढून घेतात आणि तो खातात आणि परत इकडे येतात. त्यांचं डोकं दुखायला लागलं आता. ए खाताडे इकडे, बड्डे संपला तुझा, एक तास उरलाय.
ते अजून खायला गेली.
ते बघ, ते बघ कशा खातात, बघितलं? ते बघ. बघ, मी बोलले सांडू नका. अशा या पोरी. तुम्हाला पाहिजे का? देऊ का डिश मध्ये?
नाही, फक्त आम्ही लपून लपून
लपून लपून खाण्यात मज्जा आहे नाही का?
दे ना. दे ना ते.
आणि गाईज, मी आता भिजले तिथे, जी पावसात गेली होती ना पाणी टाकायला.
काय? जा ना. नाही, ते बोलते. नंतर हे झालं.
हे नीट वर.
अरे कशी करते
चला गाईज, आणि पनीरची भाजी मस्त झाली होती. थोडीशी हलकी तिखट होती पण मस्त झाली होती.
काकी? काकी,
कशी होती पनीरची भाजी सांगा, खरं खरं सांगा.
टेस्टी.
खरंच का?
टेस्टी मी पण खाल्ली लागत होती.
हा, थोडीशी तिखट होती.
काकी आता
काय बोलता मग? अगं तुझ्या त्या दीदी, तुझ्या फ्रेंडने दिलेला मेसेज तर दाखव ना.
तो
आपण दाखवूया. रियाची फ्रेंड आहे ना, तिने मेसेज दाखवलाय.
रिया इकडे ना मी.
थांबा ना हो. ये
रिया चांगली
अंकल थांबा.
ना, नुसते हैराण.
अरे, रिया चांगली आहे. रिया, तू चांगली करते.
ए, ते तर सोड, आपण माग नाही, हाच आहे, हाच आहे, सॉरी, हाच आहे. मला वाटलं मागे पण लिहिलंय का तिने.
नाही.
तर मग तुम्हाला दाखवते बॅक कॅमेराने. हा रियाच्या फ्रेंडने दिलाय.
काकी, मी दाखवते इथून.
आणि असं हळू, हा हा इकडे ना, समोर आहे ना. हा बस. आणि आता दुसरा पान दाखव. इथं काय दिलंय? असं कर, आडवा कर, आडवा कर ना, आडवा. हा, हॅपी बर्थडे. हां, हा मध्ये केक टाकलाय. फक्त रियाच्या एकाच फ्रेंडने दिलाय हा. आणि हे बघा, हा मॅसेज टाकलाय रियासाठी टाकलाय. आणि ही रिया आणि ती. <laughs> आणि इथे ना कॅडबरी होती, ते रियाने मेसेज पण वाचला नाही, काही नाही, आधीच कॅडबरी खाल्ली. बरोबर ना?
मस्त डेकोरेट केलेला.
मस्त केलाय ना? मग तुझी फ्रेंड बेस्ट फ्रेंड आहे ना ती आज्ञा, नाही का? बेस्ट फ्रेंड आहे ना?
मी पण आता तिला करेन.
हां, आता तिच्या बर्थडेला तू पण दे. आणि ही बघा.
तिचा बर्थडे मला माहितच नाही.
<laughs> ए, मागचा नाही दाखवा. हा, ते बघ, स्माईल. चला गाईज, आता आपला हा सगळा आपला छोटासा बर्थडे सेलिब्रेशन झालेला आहे. बर्थडे गर्ल तर काही ठिकाण्यावरच नाही आहे ती बघा. <laughs> बरोबर ना? ही बर्थडे गर्ल अशी.
ए, बर्थडे झाली या तू.
आणि काकी, काल ना रियाला नुसती छत्रीच आवडत होती, ती छत्रीलाच घेऊन बसत होती.
बघ ना, छत्री होती. आज छत्रीचा तर नामोनिशाणा पण नाही. काय ग छत्री तुझी?
काकी, जे हलवलं तिथेच त्या
मम्मा, मला छत्रीचं नाव ठेवलंय मी.
तेच.
दिवस हा, आणि मग
हा
छत्रू.
ते तिला घेऊन बसल, नंतर विसरल.
मम्मा,
हा, फक्त 2 मिनिटाचाच काम.
मम्मा, मी छत्रीचं नाव ठेवलंय.
हा ना.
मी छत्रीचं नाव ठेवलंय छत्रू.
छत्रीचं नाव ठेवलं छत्रू. कुठला असं कसं ठेवलंय? हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बोला.
Like, share, subscribe.
Share, subscribe आणि कमेंट.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा. ओके.
आणि आम्हाला डायमंड प्ले बटन भेटलं. येस, हा ना, रियाचा diamond diamond diamond.
अजून लगेच डायमंड, डायरेक्ट डायमंड वरती उडी मारले. पहिला Silver भेटतो, मग डायमंड, पहिला सिल्वर, मग गोल्ड, मग डायमंड भेटतो.
Yes, नाही, सिल्वर, गोल्ड, त्याच्या आतमध्ये ना एक छोटे छोटे डायमंड असतात त्याच्या आत.
गाईज, आपल्याला त्या गोष्टीला खूप वेळ आहे. आपल्याला त्या हा खूप सारे लाईक द्या मला,
जास्त लाईक द्या आणि शेअर पण करा.
सबस्क्राईब.